अकोले शहरातील पानसरवाडी येथील अकोले नगरपंचायतचे नगरसेवक परशुराम शेळके आणि लक्ष्मीबाई पानसरे यांच्यामध्ये पैसे देण्याघेण्यावरून सकाळी पानसरेवाडीमध्ये कडाक्याचं भांडण झालं. या प्रकरणी दोन्ही कुटुंबियांनी एकमेकांवर अकोले पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल केले आहेत. नगरसेवक परशुराम शेळके यांनी लक्ष्मीबाई पानसरे यांना फॅब्रिकेशनच्या खिडक्या बनवून दिल्या होत्या. त्या खिडक्यांचे पैसे आज परशुराम शेळके यांनी मागितले. त्यानंतर लक्ष्मीबाई हे शेळके यांच्या घरी गेले असता त्या ठिकाणी त्यांची शाब्दिक चकमक झाली आणि यातून हा सर्व प्रकार घडला.
पैसे द्यायला गेले, गलीवर गेले, गलीवरून परत घरी आले. मला शेगाळ्या केल्या त्यानं. शेगाळ्या करून आणि परत घरी गेले तर मला त्यानं रोडवरून त्याच्या बायकोनं पोरानं ओढलं, त्यानं धक्का दिला, आतमध्ये घातलं, एका बाजूनं कडी घातली, एका बाजूनं कुलूप घातलं. घरात नेऊन मला कोंडलं त्यांनी, कुलप लावून घेतले आणि मी तिथं 1.5 तास बसले. 1.5 तास घरात बसले तर दार उघडलं नाही. 1.5 तासानंतर जावई माझा आला, त्याला म्हणला तुमच्यामुळं ही काय म्हणला, तुमच्यामुळं ही जावायला म्हणलं आबाळ्या. आणि मग त्याच्यानंतर 1.5 तासानं त्यानं दार उघडलं.
या प्रकरणी नगरसेवक परशुराम शेळके आणि त्यांची पत्नी कविता शेळके यांनी लक्ष्मीबाई पानसरे यांच्यावर 452, 427, 323, 504 याप्रमाणे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला.
बाई पानसरे यांच्याकडे सकाळी आमची मुलगी स्नेहल परशुराम शेळके पैसे आमचे घेणे देणे होते तेव्हा मागायला गेली. त्या नाही म्हणल्यानंतर त्या आमच्या घरी आल्या. हे मिस्टर माझे परशुराम बाळचंद्र शेळके हे घरी नसताना त्यांनी मला मारलं. आमचा बाजार बिजार पिस्कारून दिला, खिडकीची काच फोडली, माझ्या छोट्या मुलीला मारलं त्यांनी आणि आमच्यावर नको ते आरोप केले, नको ते बोलायला लागल्या त्या. त्यावेळेस आमच्या त्यांना ते आमचं पावत नाही, आमचं जो मानपान भेटतो ते खोटे आरोप करतात आमच्यावर. त्यांचा मुलगा संपत चंद्रभान पानसरे तो खूप मला त्रास देतो, तरी आम्ही त्यांना काही सांगत नाही, काही बोलत नाही. नको भांडण नको आमच्या इथं असं आमचं म्हणणं आहे. तरी त्या सकाळी आमच्यावर असे नको ते आरोप केले सणाच्या दिवशी.
यानंतर लक्ष्मीबाई पानसरे यांनीही नगरसेवक परशुराम शेळके, कविता शेळके यांच्यावर 342, 323, 504, 34 याप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली police Naik Nipse, police constable Mangesh Kharmale हे करतायत. विजन प्लससाठी गणेश आवारी, अकोले.